बीड जिल्ह्याच्या बाँड्रीवरील एक शेवटचं गाव म्हणजे बांदखेल आणि या गावातील एक सुप्रसिद्ध पहिलवान म्हणजे विशाल झांबरे. या विशाल झांबरे यांचे वडील देखील पहिलवान होते आणि वडिलांच्या इच्छेनुसार विशाल झांबरे देखील पहिलवान झाले होते. राष्ट्रीय पातळीवरील अनेक मानाची पदकं त्यांना मिळालेली आहेत. नंतर मग त्यांनी कुस्तीमध्ये दुखापत झाल्यामुळे ते सोडले आणि गावामध्ये स्वतःचा व्यवसाय चालू केला. गावकऱ्यांच्या सेवेची त्यांना मोठी आवड आहे. गावातील लोकांशी त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सामाजिक कार्याची त्यांना मोठी आवड आहे. त्यांच्या आजी सध्या या गावच्या सरपंच आहेत. या माध्यमातून त्यांनी विविध कामे सुरू केलेली आहेत. रस्त्याची कामे मोठ्या प्रमाणावर चालू झालेली आहेत. एकूणच गावचा चौफेर विकास करण्याचा त्यांचा संकल्प आहे. विशाल मानाचा हा विशाल झांबरे यामुळे या गावामध्ये आणि या परिसरामध्ये फेमस झालेला आहे. म्हणून अशा या धडपड्या, कर्तबगार आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्वाच्या विशाल झांबरे यांच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
मी विशाल आजीनाथ झांबरे आणि माझ्या आजी सरपंच बांदखेलच्या लोकप्रतिनिधी द्वारकाबाई किसन झांबरे यांच्या सरपंचकीचे प्रतिनिधित्व करत असताना मी 24 वर्षाचा असताना माझ्या हाताला लागल्यामुळं मी पैलवानकीचा आखाडा सोडून या राजकीय आखाड्यात आलो आणि गावाने पूर्णपणे मला माझ्या पाठीशी उभं राहून मला ही 5 वर्षासाठी एक संधी दिलेली आहे आणि या मी संधीचं सोनं करत आहे. जे जे 70, 80, 90 वर्षापासून जे प्रलंबित विषय होते, आता गावचं जे हे मोजणीकरण होतं हे 80 वर्ष झालेत का गावाचे गावठाण कोणी मोजलं नव्हतं, ते मी आल्या आल्या आता मोजून घेतलं आहे. आणि तेच हे जे साईटने झालेलं आहे थोडं शेतकऱ्याचं अतिक्रमण असो किंवा ह्या कोणत्या गोष्टी असो, ह्या पूर्णपणे काढून आता गावाला एकदम भरपूर अशी जागा उपलब्ध झालेली आहे.
आष्टी तालुक्यातील अगदी शेवटचं गाव की जिथून अहमदनगर जिल्हा सुरू होतो, बांदखेल, आणि या गावचं युवा नेतृत्व सरपंच प्रतिनिधी विशाल झांबरे आपल्यासमोर आहेत. त्यांच्या आजी या गावच्या सरपंच आहेत. मुळामध्ये त्यांच्या कुटुंबावर या गावातील लोकांनी, ग्रामस्थांनी विश्वास ठेवला. मूळचे या ठिकाणी विशालजी हे पहिलवान, अगदी त्यांचा पिंड म्हणजे कुस्त्या खेळणे, म्हणजे कुस्त्यांचा आखाडा ते राजकीय आखाडा हा प्रवास पाहायचा आहे आपल्याला की विशालजी यांनी आतापर्यंत प्रवास कसा पूर्ण केला आहे. विशालजी, मुलाखतनामा या कार्यक्रमात तुमचं स्वागत.
नमस्कार.
बांदखेल या गावच्या तुमच्या आजी सरपंच आहेत नाही का, आणि त्यांच्या वतीने आपण काम करत आहात नाही का, तर काय सांगाल नेमकं?
हो.
मला एक विचारावं असं वाटतं की बांधखेलच्या राजकारणात येण्या अगोदरचे विशाल कसे होते?
बांधखेलच्या राजकारणात येण्याच्या अगोदर विशाल एक पैलवान होता आणि पैलवानकीमध्ये मला नॅशनलला सेकंड आहे, 2 वेळेस महाराष्ट्र चॅम्पियन आहे.
अच्छा.
तो आखाडा पण मी भरपूर गाजवत होतो.
विशालजी, पैलवान होण्यासाठी कुणाचं बाळकडू भेटलं, किती दिवस मेहनत घेतली, तिथला स्ट्रगल काय नेमका आणि तिथला एकूणच अनुभव कसा आहे?
पैलवान हा म्हणजे बाळकडून म्हणजे घरातूनच वारसा आलता वडिलांकडून. वडिलांचंच एक स्वप्न होतं का आपल्या घरातून पैलवान व्हावे.
अच्छा.
तर मी शिक्षण 12वी कंप्लीट केली आणि पैलवानकीत उतरलो आणि पैलवानकीत चांगल्या प्रकारे नाव कमवलं, माझा हात निघाला.
अच्छा.
त्यानंतर मग मी कुस्ती सोडली.
मग कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जेव्हा अगदी अग्रेसर झालेलो असतो तर ते सोडणं म्हणजे अगदी जीवावर येतं नाही का?
हो
आजही तुम्हाला कुस्ती आणि कुस्तीचा फोड खुणावत असेल नाही का?
हो हो.
अगदी एक इन्सिडेंट घडला आणि कुस्ती तुम्ही सोडून दिली.
सोडून
जेव्हा कुस्ती सोडली त्यावेळेला वय काय होतं आणि तिथून पुढचं आयुष्य कसं होतं नेमकं?
कुस्ती सोडली त्यानंतर मी 24 वर्षाचा होतो आणि
अच्छा. पुढं काय ठरवलं मग करायचं मग?
पुढं मी कुस्ती सोडल्याच्या नंतर बिझनेसमध्ये उतरलो.
कुठला बिझनेस केला?
मी त्यानंतर आपले जे पान शॉप व्यवसाय आहे, किराणा दुकान आहे, याच्याकडे वळालो.
म्हणजे काहीतरी आपला उद्योग करायचा नाही का?
उद्योग करायचा.
मला एक विचारावंसं वाटतं विशालजी की मुळामध्ये तुमचं पूर्ण जे कुटुंब आहे, तुमचे चुलते असतील, वडील असतील, एक सामाजिक बांधिलकी आहे. या बांधखेल या गावामध्ये तुमचे कुटुंब अगदी घरं एक दोनच येतं, पण तरीसुद्धा तुम्हाला लोकांनी स्वीकारलं, तर ते स्वीकारण्यासाठी काहीतरी करणं आवश्यक असतं नाही का?
हो.
तर तुमच्या कुटुंबातील सगळ्या सदस्यांनी गावाशी जी काही नाळ जोडल्या गेली तुमची, जे काम केलं सामाजिक तुम्ही, ते काय होतं नेमकं की ज्या कामामुळं तुम्हाला लोकांनी स्वीकारलं?
काम असं होतं का प्रत्येकाच्या सुखादुःखात पुन्हा कोणत्या पदावर असण्याची काही गरज नाही काम करणाऱ्या माणसाला. कोणत्याही पदावर नसताना सगळ्यांना सहकार्य करायचं, सगळ्यांशी चांगलं वागायचं आणि ह्या गावाशी एक दोन घरं असतानाही प्रत्येकाशी आपलं बनून राहण्याचं एक वेगळंच हे होतं. त्याच्याच याने आम्हाला इथं ही चान्स भेटला, नाहीतर आमच्या गावात झावळे हे फक्त दोन घर आहे.
म्हणजे सामाजिक बांधिलकी जपली की या ठिकाणी लोक आपल्या स्वीकारतात नाही का?
हो, आपलं स्वीकार
मग आपले तुमचे घर दोन असो किंवा एक असो, ज्यावेळेला निवडणूक लागली इथली बांधखेलची, तर कुठल्या मुद्द्यावर या ठिकाणी तुम्ही आजींना उभा केलं होतं?
एक असो. आमच्या गावात विषय असा झाला होता की पहिल्यापासून राजकारण हे विकासाचा मुद्दा सोडून चाललेलं होतं. कधीच या गावात विकासावर राजकारण झालं नाही. कारण पहिले 10-15 वर्ष विकासाच्या बाहेरच राजकारण झालं.
म्हणजे तुमचा मुद्दा असा आहे की विकासावर बोललं पाहिजे नाही का, विकास केला पाहिजे.
हो, विकासावर.
मग ठीक आहे की विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही राजकारण करण्यासाठी आलात तुम्ही खरं तर काय नेमका विकास करत आहात आणि करायचा आहे?
हो. विकास गावाला ज्या मूलभूत गरजा आहेत, पाणी, रस्ते, लाईट. आता लाईट तर सरकार देत आहेच, पण रस्ते, पाणी आणि ज्या काही काही छोट्या छोट्या अडचणी राहतात लोकांना, वैयक्तिक लाभ असतील, शेततलाव, विहीर, हे त्यांचे वैयक्तिक लाभ झाले. यांचाही लाभ आत्तापर्यंत झालेला नव्हता. आता 10-15 वर्षात लईत लई आमच्या गावात एक 10-11 शेततलाव आणि 13 का काय विहिरी आल्या त्या 10 वर्षात.
अच्छा.
आपण एकाच वर्षात एक मला वाटतंय 40 एक विहिरी.
यासाठी जो पाठपुरावा असतो तो कसा करता नेमका? कारण इथून तुमचं तालुका प्लेस दूर आहे आष्टी नाही का, मग त्यासाठी कसं दररोजचं नियोजन केलं असतं?
हो.
म्हणजे नेहमीच
नेहमीच तरी मी आठवड्यातून आहे ना 4 दिवस तरी मी तालुक्याच्या गावाला असतो. हो, पाठपुरावा करायचा, हे करायचा, मंजूर करून आणायचे.
जायचं, पाठपुरावा करायचा आहे ना, काम मंजूर करून आणायची. तर काय नेमकं म्हणजे यासाठी जे तुमची मेहनत असते नेहमीच की जाणे आणि पाठपुरावा करणे, याच्या माध्यमातून नवीन नवीन काय आणखी शिकता आलं, कुठल्या कुठल्या स्कीम आहेत की ज्या आपल्या गावासाठी आल्या पाहिजे
नाही, आता याच्यात स्कीमचा विषय असा आहे, योजना अशा भरपूर आहेत की ते आपल्याला घेता येतील.
किंवा कुठल्या योजना आहेत असं
ह्या योजना इतक्या आहेत का आपल्याला गरजेचे आहेत ना, ते आपण रोज तालुक्याला गेलं तरच घेता येतील. याच्यात हे जी ग्रामपंचायत आहे ही कितीतरी मोठं काम आहे. 901 योजना आहेत तसे विचार केला सगळ्या बारीक बारीक कोणत्या सगळ्या, पण त्या जेवढ्या आणावं तेवढ्या आपल्याला कमीच आहेत. त्या हिशोबाने मी ज्या ज्या मुद्द्याच्या.
म्हणजे तात्पर्य काय की गावचा सरपंच हा हुशार, पाठपुरावा करणारा, चिकाटी आणि मेहनती पाहिजे नाही का, तर त्या मेहनतीला यश येऊ शकतं.
हो. नाही, गावाला सरपंच असा पाहिजे का जसं आपलं घर सांभाळतोय त्याच टायमाने त्याच तसंच आपल्या गावाला सांभाळलं पाहिजे.
येस.
का आपल्याला काय लागतंय आणि आपल्याला जी गोष्ट आपण करतोय, एखादं काम केलं मी समजा रस्ता, तो रस्ता आपल्या घरचा चाललाय ह्या हिशोबाने जर केलं ना तर सगळ्या गोष्टी शक्य होतात.
आजी द्वारकाबाई झांबरे या सरपंच आहेत.
हो, द्वारकाबाई.
सरपंच झाल्यापासून नेमके कुठली कुठली कामं केली आता आज तक आहेत?
मी सरपंच झाल्यापासून पहिल्याच याच्यात 2 महिन्यात इथं जे तुम्ही आत्ता आलात वरून खाली ह्या रोडलगत सगळे म्हणजे नाल्या होत्या, खडक होता, तिथं जागा नव्हती उभं राहायला हे करायला.
अच्छा
त्या ठिकाणी पूर्ण 192 ट्रॅक्टर टाकून पहिला आतून पाईपलाईन बाहेर काढले तिथून खाली नदीला, आणि त्याच्यावर पूर्ण मुरुम भरून एकदम सपाटीकरण केलं.
अच्छा.
ग्रामपंचायत दुरुस्ती केली. पहिल्याने आल्या आल्या ग्रामपंचायत दुरुस्ती केली.
एकूणच काय की आमच्या टीमने तुमच्या गावचा सर्वे केला तर अगदी बरं वाटलं की तिथून शाळा असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, एकूणच गाव बदलत आहे. आणखी पुढील काळामध्ये विशालजी काय प्लॅनिंग आहे नेमकी?
सर, आत्ता ते जे JCB ते चालू आहे, पोकलेन वगैरे, आता 6 ट्रॅक्टर आणि पोकलेन चालू आहे. गावाला 13 रस्ते मंजूर आहेत.
अच्छा.
आपले जे नरेगा आहे ना, महाराष्ट्र ग्रामीण आपलं.
एकूण 13 रस्ते आहेत.
हो, तर 13 रस्ते आहेत ना, हे प्रत्येक वस्तेवाडीवर आत्ता करायचे आहेत.
बरं.
एक एक किलोमीटरचा रोड येतो, सगळे याला जोडले जाणार. आमचे 13 रस्ते झाले की त्यानंतर तेच रस्ते, आता हे जे पांदन रस्ते चालू आहेत, हे पांदन रस्ते कंप्लीट झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावरच आहे ना सिमेंटी रोड हे करून घ्यायचे रस्त्याचं कंप्लीट.
मला असं वाटतं की गावकरी तुम्हाला म्हणत असेल की 13 साथ आहे तर ते 13 रस्ते होतील नाही का?
हो.
<laughs> कारण एकमेकाची साथ असेल तर या ठिकाणी कुठलं काम होतं.
नाही, गावात सगळंच राजकारण साईडला ठेवून आता सगळे गावकरी एक आहेत आणि एकीने काम करतोय आम्ही सगळे.
वा.
विरोधक पण नाही राहिले, म्हणजे गावात जसं राजकारण बाहेरच्या गावी चालतं असं आमच्या गावात अजिबात नाही राहिलं सगळ्यांनी.
गाव चांगलं आहे का?
हो, खूप गाव चांगलं आहे.
आज बांधकेल या गावचं नेतृत्व करत आहात, युवा आहात, तर भविष्यामध्ये गावचंच राजकारण करायचं का आणखी पुढं जिल्हा परिषद पंचायत समितीचा अगदी इरादा आहे?
नाही सर, मला ह्या क्षेत्रात म्हणजे जास्त काय असा इंटरेस्ट नाही आहे, मला बिझनेसमध्ये इंटरेस्ट आहे त्याच्यामुळं.
नाही आहे. बरं.
पण गावाने जी आपल्याला 5 वर्ष सांभाळायची संधी दिली ना, हे पूर्णपणे मनाने आणि तेवढंच काम करायचं आपल्याला, जास्त राजकारणाचं
News 1 Maharashtra चॅनलच्या वतीने आम्ही तुमचा गौरव करत आहोत, तुमच्या कार्याचा आम्ही गौरव करत आहोत. तर या प्रसंगी आपली काय भावना आहे, नेमकी काय वाटतंय?
मला खूप आनंद वाटला की आपण इतक्या लांबून इतक्या उन्हात हे या छोट्याशा गावात आला. आत्तापर्यंत असं काही हे नव्हतं, म्हणजे मी कधी गावातलं बातमी नाही आणि गावाला पण किंवा बाहेरगावी आपला सरपंच आहे माहीत नव्हतं.
एक निश्चित आहे की आपण जेव्हा चांगलं काम करतो तेव्हा त्या चांगल्या कामाची दखल कोणतरी घ्यायला असतं आणि तो आपला गौरव असतो, नाही का?
हो, गौरव असतो.
हा गौरव फक्त सरपंचाचा नसतो किंवा सरपंच प्रतिनिधीचा नसतो, तर हा गौरव गावकऱ्यांचा असतो. बांधकेल या गावचं युवा नेतृत्व आपल्या समोर आहे, विशाल झांबरे. मला असं वाटतं की नाव विशाल आहे आणि म्हणून सुद्धा विशाल आहे. अगदी 5 वर्षाची संधी भेटली आहे तर आपल्याला जेवढं करता येईल तेवढं करण्याचा ते प्रयत्न करतायत. मग गावचे 13 रस्ते असतील, गावचे अगदी नाल्या असतील किंवा गावातले अंतर्गत रस्ते असतील, शाळा असेल, सगळं आपल्याला चांगलं करायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपलं चांगलं करायचं म्हणून प्रयत्न करतो, परंतु त्यांच्या दृष्टीने गावच हे आपलं आहे, आपलं घर आहे असं समजून ते काम करतात. निश्चितपणे या ठिकाणी बांधकेलचे सरपंच प्रतिनिधी विशाल झांबरे यांच्या साधला संवाद प्रेक्षकांना नक्की आवडला असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra चॅनल. धन्यवाद.